बँक खाते आधार सीडिंग आहे का नाही ते चेक करा एकदम सोप्या पद्धतीने. नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला आहे आणि तुमचा अर्ज पात्र असूनही तुम्हाला जर पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही प्रथम तुमचे आधार सीडिंग आहे का ते स्टेटस चेक करणे गरजेचे आहे. तर आपण सोप्या पद्धतीने पाहणार आहोत की आधार सीडिंग स्टेटस चेक कसे करायचे. तर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर आधार सीडिंग स्टेटस चेक करायची एक सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. या स्टेप फॉलो करून तुम्ही घरबसल्या तुमचे आधार सीडिंग आहे की नाही ते चेक करू शकता. प्रथम तुम्ही गुगल साईटवर जाऊन आधारच्या UIDAIच्या ऑफिशियल साईटवर माय आधार पेजवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर welcome to my आधार असे पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करावे लागेल. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला आधार नंबर या ठिकाणी टाईप करावा लागेल. त्यानंतर येथे दिलेला कॅप्चा टाईप करून लॉग इन विथ OTPवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुमच्या आधार क्रमांकला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP येईल. तो OTP येथे टाईप करून प्रथम लॉग इन करून घ्यावी. त्यानंतर लॉग इन होईल आणि या पद्धतीचे पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचे आहे. बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावर क्लिक करताच तुम्हाला या पद्धतीचे तुमचे बँक सीडिंग स्टेटस दिसेल. या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता, तुम्हाला तुमचा आधार नंबर दिसेल. नंतर तुमच्या बँकेचे नाव दिसेल. ज्या बँकेला तुमचे आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे त्याचे बँकेचे नाव दिसेल. त्यानंतर तुमचे बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दिसेल. त्यानंतर कधी अपडेट झाले आहे ती तारीख दिसेल. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचे बँक खाते आधार सीडिंग चेक करू शकता. माहिती आवडल्यास इतरांना देखील शेअर करा, कारण त्यांना देखील घरबसल्या आधार सीडिंग आहे की नाही ते चेक करता येईल. अशाच नवनवीन अपडेट आणि ट्रिकसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.